लाडकी बहीण योजनेत मोठा बदल, लाखो महिलांचे नाव यादीतून वगळले गेले आहे, पण का? आणि पुढील 5 वर्षांसाठी ही योजना सुरू राहणार आहे. चला तर मग संपूर्ण माहिती बघूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्रातील लाखो महिलांना दरमहा 1500 रुपयांची मदत देण्यासाठी सुरू करण्यात आली होती. मात्र आता या योजनेत काही मोठे बदल झाले आहेत. एका कुटुंबातील फक्त दोन महिलांनाच लाभ मिळेल. यामुळे सासू सुना यांच्यात वादही होत आहेत. आयकर विभागाच्या तपासणीनंतर सुमारे 9 लाख महिलांची नावे यादीतून काढून टाकण्यात आली आहेत. योजनेचा गैरवापर थांबवण्यासाठी सरकारकडून अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन सर्वे करत आहेत. मात्र काळजी करू नका, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं आहे की ही योजना पुढील 5 वर्षे सुरू राहणार आहे आणि गरज पडली तर अनुदान वाढवण्यातही येईल. तर हा होता लाडकी बहीण योजनेतील ताजा अपडेट. तुमच्या नावावर अजून पैसे मिळाले आहेत का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशीच माहिती सर्वात आधी मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.